नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या yashwant belose ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मंडळी, आज आपण सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आपण सह्याद्रीमधील एक गडकिल्ला निवडलेला आहे, तो म्हणजे कोरीगड किल्ला. मंडळी, तुम्ही माझ्या मागे बघता हा कोरीगड किल्ला. हा कोरीगड किल्ला लोणावळा शहरापासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि पुणे शहरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे. तर मंडळी, किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव आहे ते म्हणजे पेठ शहापूर आणि ह्या गावामध्ये आता आपण आहे आणि इथं पार्किंगची व्यवस्था आहे. इथं आपली गाडी पार्किंग केलेली आहे आणि इथूनच आपला ट्रेक सुरू होणार आहे. आणि मंडळी, इथून आपला कोरीगड किल्ल्याचा ट्रेक सुरू होतोय. मंडळी, थोडंसं ट्रेक केला असेल, घामाच्या धारा लागल्यात, थोडासा जंगल भाग लागलाय. तर मंडळी, ह्या किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन वाट आहेत. एक वाट पेठ शहापूर या गावातून जाते आणि दुसरी वाट आंबवणे गावातून जाते. आणि आंबवणे गावातून जाणारी जी वाट आहे ना ती अवघड आहे आणि पेठ शहापूर गावातून जाणारी जी वाट आहे ती थोडी सोपी आहे. आणि दोन्ही वाट दोन्ही वाटेने आपण जर गेलं तर आपल्याला पाऊण तास लागतो गडावरती पोहोचण्यासाठी. मंडळी, तुम्ही बघताय आजूबाजूला संपूर्ण जंगल आहे, त्याच्यामुळे आपण येताना प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे.
आणि इथून हा पायरी मार्ग सुरू होतो. आणि मंडळी, आपण थोडंसं वरती पोहोचल्यानंतर आपल्याला हा हा समोर एक सपाट भाग पाहायला मिळतो आणि त्याच उजव्या बाजूला आपल्याला इथे एक गुहा पाहायला मिळते. त्याच्या बाजूला गणेशांची कोरी मूर्ती ती पाहायला मिळते. मंडळी, तुम्ही हा पायरी मार्ग बघताय. तर मंडळी, आपण खालून गणपती मंदिरापासून वरती आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला इथे एक भुयारी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे बघा मंडळी, आता त्याच्यामध्ये पाणी आहे. पाणी किती स्वच्छ आहे बघा ना, संपूर्ण पाणी स्वच्छ आहे. तर आपल्याला त्या आतमध्ये एक भुयारी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं.
तर मंडळी, आता आपण थोड्याच वेळात गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोचतोय, म्हणजेच गणेश दरवाजा. आणि मंडळी, आता आपण गडाच्या महादरवाजापाशी येऊन पोहोचलोय, म्हणजेच गणेश दरवाजा. आणि मंडळी, हा तुम्ही समोरचा बघताय महादरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. येथूनच आपण वरती आलो. गडावरती आपण आल्याबरोबर आपल्याला समोर इथं महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि त्याच बाजूला इकडं आपल्याला पाण्याचे तळे पाहायला मिळतात. महादेव मंदिराच्या बाहेर आपल्याला हे समोर चार तोफ पाहायला मिळतात. गडावरती आल्यानंतर आपल्याला हे काही राजवाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. माझ्या मागे तुम्ही बघताय, आता आपण कोराई माता मंदिर इथं येऊन पोहोचलेलो आहे.
मंडळी, तुम्ही हा समोरचा हा पायरी मार्ग बघताय. कोराई माता मंदिराकडनं आपण आल्यानंतर आपल्याला हा पायरी मार्ग लागतो आणि तिथून खाली आल्यानंतर गडाचा दुसरा प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, माझ्या मागे गडाचा हा दुसरा प्रवेशद्वार. मंडळी, इथे एक पाण्याचं टाकं आहे. चौदाशे शहाऐंशीमध्ये हा किल्ला निजामाने कोळी राजाकडून जिंकून घेतला. त्यानंतर सोळाशे सत्तेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना या किल्ल्यांबरोबर हा किल्लाही आपल्या स्वराज्यामध्ये दाखल करून घेतला. त्यानंतर अकरा मार्च अठराशे अठरामध्ये कर्नल प्राथरने लढाई सुरू करून हा किल्ला आपल्याला काही जिंकता येत नसल्याने म्हणून तो फार वैतागला. त्यानंतर त्याने चौदा मार्च अठराशे अठरामध्ये एक तोफेचा गोळा दारू कोठारावरती पाडून हा किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्राणहानी झाली, वित्तहानी झाली. आणि त्याचबरोबर समोरील दक्षिणेकडील जो घनगड किल्ला आहे तो किल्लाही त्याने जिंकला. या कोरीगड किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून तीन हजार पन्नास फूट इतकं उंच आहे आणि हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे आणि या कोरीगड किल्ल्याला कोराईगड असेही म्हणतात. तर मंडळी, आज आपण संपूर्ण कोरीगड हा किल्ला बघितला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.